श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ही मी ते आता ही कोथिंबीर धुवून बारीक कट करून घेतली, चिरून घेतली आहे. एकदम बारीक करून चिरून घ्यायची, वाफवायची जरूरत नाही. एकदम सोपी पद्धत दाखवते मी तुम्हाला आज. इथे आता मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे बेसन घालून घेऊया. हे एक वाटी बेसन घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, दोन चमचे घेतले. तांदळाच्या पिठाने छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते वडी. थोडंसं हिंग घालून घेते. बेसनचं पीठ आहे त्याच्यामुळे आपल्या पोटासाठी हिंग चांगला असतो. पाव चमचा हळद आणि थोडीशी मिरची पावडर घालते, अर्धा चमचा. आता मी एक वाटी पहिलं पाणी घालून घेते. जास्तही पाणी पातळ नाही करायचं बेसन आपल्याला, आणि मिक्स करून घेते. इथे आता पाणी घालून मी असं पातळ करून घेतलं आहे बेसन. मी इथे दोन वाट्या पाणी घातलं आहे, कारण आपली कोथिंबीर पण दोन वाट्या होती, चिरून मी दोन वाट्या भरून घेतलेली. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा घालते, तो कमी वाटलं तर परत घालू शकतो. इथे आता कढई ठेवली आहे, गॅस चालू केला आहे. थोडंसं एक ते दीड चमचा आपण तेल घालूया, छोटंसं, जास्त नाही घालायचं. इथे आता तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये मी इथे थोडंसं ओवा घालून घेते, अगदी पाव चमचा एवढं, आणि थोडेसे सफेद तीळ घातलेत. जरासं परतून घेते तीळ. आता हे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, एखाद मिनिट फक्त परतून घ्यायचे. आलं लसूण मी थोडंसं एक ते दीड मिनिट असं परतून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता ही चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. एकदम बारीक चिरायची कोथिंबीर. आणि थोडंसं मी मिरची पावडर घालते अजून, आणि तिखट छान वाटते खायला. अर्धा चमचा धना पावडर आणि मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनटं फक्त परतून घेऊया. मेथी थोडीशी शिजवून घ्यायची आहे. कोथिंबीर आता आपण दोन ते तीन मिनटं फक्त परतून घेतली आहे आणि किती खूप कमी झाली आहे कोथिंबीर आता. आता आपण त्याच्यामध्ये हे बेसन घालून घेऊया.
आणि एकदम ढवळत राहायचं, एकदम घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत आपण शिजून घेऊया. इथे आता चार ते पाचच मिनटं लागलेत बेसन शिजायला आणि कोथिंबीर आणि घट्टसर असा गोळा छान तयार झाला आहे. इथे आता मी एक ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया आणि सगळीकडे तेल लावून घेऊया ताटाला. त्याच्यामुळे कसं वडी आपली चिकटली जाणार नाही, व्यवस्थित निघेल. इथे तेल लावलं आहे ताटाला, थोडंसं आपण तीळ घालून घेऊया, त्याच्यावर आपलं मिश्रण सर्व काढून घेऊया. इथे सर्व मिश्रण मी काढून घेतलं आहे. आता व्यवस्थित ते थोडं पसरून घ्यायचं ताटामध्ये. आता मी सर्व मिश्रण हे ताटामध्ये पसरून घेतलं आहे. अजून थोडेसे वरून तीळ घालूया, छान वाटतात खायला तीळ. हे आपलं तयार झालं आहे. आता थोडं थंड करून घेते मी. इथे आता बऱ्यापैकी थंड झाली कोथिंबीर वडी छान अशी. आता आपण कापून घेऊया. इथे आता मी हे सर्व वड्या कापून घेतले आणि छान अशा मस्त छान झाल्यात बघा, किती झटपट होतात. आता आपण हे तळून घेऊया. इथे मी कढई ठेवली आहे आणि गॅस चालू केला आहे आणि तेल घातले. तेल गरम झालं का बघते, तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण या वड्या तळून घेऊया. या वड्या छान अशा तळल्या गेल्या आहेत, मी काढून घेते आणि बाकी सर्व वड्या आता मी तळून घेते. अशा प्रकारे तयार झाल्यात आपल्या मस्त अशा खुसखुशीत कोथिंबीरच्या वड्या. सहज सोप्या पद्धतीने दाखवल्या आहेत, तर तुम्ही एकदा करून बघा. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.